आज नांदेड जिल्हा व शहर काँग्रेस कमिटीच्या पदाधिकाऱ्यांची, प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. त्यामध्ये येणाऱ्या 7 तारखेला जिल्हा कचेरीवर समोर धरणे आंदोलन करण्याचं निश्चय सर्व काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी केलेला आहे. जिल्ह्यातली संपूर्ण प्रमुख पदाधिकारी त्या ठिकाणी जिल्हा कचेरी समोर 7 तारखेला जमतील आणि सरकारकडे मागणी करेल की गेल्या एक वर्ष एक महिन्यापासून जे जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस होत आहे, त्यामध्ये आमच्या शेतकऱ्याचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे. मागे जसं कोल्हापूरच्या धर्तीवर सरकारनं विशेष पॅकेज दिलं होतं, त्याही पुढे जाऊन हेक्टरी 50,000 रुपयेपर्यंतची मदत शेतकऱ्यांना मिळावी, कर्जमाफी त्या ठिकाणी सरसकट व्हावी, असे अनेक मुद्दे त्या ठिकाणी आम्ही घेणार आहोत. त्याचबरोबर काँग्रेस पक्षाचे जे आमचे नेते, विरोधी पक्ष आहेत लोकसभेचे माननीय राहुलजी गांधी यांनी वोट चोरी विरोधात जी स्वाक्षरी मोहीम संपूर्ण देशामध्ये राबवलेली आहे, ती वोट चोरी स्वाक्षरी मोहीम पण त्या दिवशीपासून आम्ही सुरुवात करणार आहोत. आणि या अनुषंगाने आज काही काँग्रेसच्या संघटनात्मक बांधणीबाबतही सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यासोबत एक बैठक आज या ठिकाणी पार पडलेली आहे.